अकोला जिल्ह्यातील मुर्तिजापूर रेल्वे स्थानक महत्त्वाचे असून या स्थानकास जंक्शनचा दर्जा आहे. मात्र ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर असलेली प्रवाशांची तुफान गर्दी, या रेल्वे स्थानकावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याने प्रवाशांच्या घशाला कोरड पडलेली असताना पाणी बॉटल घेण्यास भाग पडत असल्याने सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागत आहे. मध्य रेल्वेचा भुसावळ विभागातील मुर्तिजापूर रेल्वे स्थानकावर Mumbai, पुणे, नागपूर, अहमदाबाद, Delhi, हैदराबादसह बाहेरगावी जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. दरम्यान सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामुळे रेल्वे स्थानकावरील 1 व 2 फलाट प्रवाशांच्या गर्दीमुळे फुलून गेले असल्याचे चित्र आहे. लहान मुलापासून ते वयोवृद्धपर्यंत सर्वांचीच तुफान गर्दी रेल्वे स्थानकांवर पाहावयास मिळते. मात्र रेल्वे स्थानकावर साधे पिण्याचे पाण्याचीही व्यवस्था नसल्याने प्रवाशांची पिण्याच्या पाण्याकरिता भटकंती होत असून नाईलाज जास्त प्रवाशांना खिशात कात्री लावत पाणी बॉटल विकत घ्यावी लागत असून यामुळे मात्र प्रवाशांमध्ये रेल्वे प्रशासनाबाबत संताप व्यक्त होत आहे. अकोला जिल्ह्यासह मुर्तिजापूर शहरात दिवसेंदिवस तापमानाचा पारा वाढतच आहे. त्यामुळे उन्हाच्या झळांचा मारा मूर्तिजापूरकरांना बसत असून रेल्वे प्रवासात प्रवाशांना घामाच्या धारा लागलेल्या असतात. या कडाक्याच्या उन्हात तहान मोठ्या प्रमाणात लागते. मात्र मुर्तिजापूर रेल्वे स्थानकावर पाणपोई वाटत व्हेंडिंग मशीन बंद असल्याने थंडगार पाणी पिण्यासाठी प्रवाशांना रेल्वे स्थानकावर वणवण करावी लागत आहे. रेल्वे स्थानकावर पिण्याचे पाण्याचे नळ बसवण्यात तर आले, मात्र त्यात पाणी येत नसून संपूर्ण स्थानकावरील पिण्याच्या पाण्याचे नळ फक्त शोभेचे वस्तू बनलेले असल्याचे प्रवाशांचे बोलणे आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी रेल्वे प्रशासनाच्या वतीने थंडगार पाणी पिण्यासाठी IRCTCने उपलब्ध करून दिलेल्या वॉटर वेंडिंग मशीन धूल खात पडल्या आहेत. मध्य रेल्वेचा बहुतांश रेल्वे स्थानकावर पाणपोईची सुविधा आहे, मात्र काही पाणपोई पाण्याअभावीच उभ्या आहेत.
पिण्यासाठी पाणी नाही बा, रेल्वे स्टेशनवर काही सुविधा नाही आहे. आमचे लहान छोटे छोटे लेकरं आहेत आमच्यासोबत. आम्ही काय करावं? पाणी विकत घ्यायला लागते आम्हाला.
रेल्वे स्टेशनवर पाहिलं का तुम्ही, पाणी चालू आहे का?
पाणी पाहिलं, पाणी नाही आहे.
काकू तुम्ही?
शेगाव. हां.
काय सांगाल?
उन्हाळ्याचे दिवस आहे, रेल्वे स्टेशन पाहायची सोय काहीच नाही आहे.
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे.
हो.
त्यामुळे तुम्हाला काय?
हो, विकत घ्यायला लागतं.
प्रतिनिधी श्याम वाळस्करसह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, CEN news, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।